जेवणासोबत किंवा स्पेशली भाकरीसोबत तोंडी लावण्यासाठी आपल्याला काहीतरी झणझणीत असं पाहिजे असतं, तेव्हा तुम्ही ही recipe नक्की बनवून बघा. इथे मी हिरवे कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत. हे पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. याच्या मी चकत्या कट करून घेते, अगदीच पातळ अशा नाही, थोड्याशा जाड अशा मी इथे चकत्या बनवून घेतलेल्या आहेत या पद्धतीने. इथे मी लोखंडी तवा गरम व्हायला ठेवते. यामध्ये आपल्याला मुठभर शेंगदाणे घालायचे आहेत आणि हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जाडसर शेंगदाण्याचं कूट असेल ते देखील तुम्ही इथे वापरू शकता. शेंगदाणे छान खरपूस खमंग भाजले की हे मी आता काढून घेते आणि त्यामध्येच 2 चमचे तीळ घातलेले आहेत. तीळ देखील थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. हे भाजलेले तीळ आता मी काढून घेते. आता याच तव्यामध्ये आपल्याला फक्त 1 चमचा तेल घालायचं आहे, तेल जास्त वापरायचं नाही आहे. यामध्ये आता आपल्याला या तव्यामध्ये या टोमॅटोच्या चकत्या अशा पद्धतीने पसरवून घ्यायच्या आहेत. मीडियम टू हाय हीटवरती हे आपल्याला असंच ठेवायचं आहे. 2 मिनिटांनंतर याची बाजू पलटून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी छान असे हे आपल्याला टोमॅटो भाजून घ्यायचे आहेत. हे इथे भाजलेले आहेत, याला छान डाग पडलेत याच पद्धतीने. सगळ्या बाजूनी हे टोमॅटो छान असे भाजल्यानंतर यामध्ये 2 मी मिरचीचे तुकडे घालतीये. थोडासा लसूण देखील घालायचा आहे आणि हे देखील यामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे. तिखट तुम्हाला जास्ती आवडत असेल तर अजून मिरची तुम्ही यामध्ये घालू शकता. लसूण आणि मिरची देखील यामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. हे सगळं छान असं भाजलं गेल्यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला भाजलेले शेंगदाणे आणि भाजलेले तीळ घालायचे आहेत आणि हे सगळं मिक्स करून आता मी याचा गॅस बंद करते आणि हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. हे पूर्ण थंड झाल्यानंतर मग हे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. मस्त चटपटीत झणझणीत हिरव्या टोमॅटोची चटणी आपण बनवतोय. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी पाव चमचा साखर मी यामध्ये घातली आहे. कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत जाडसर अशी याची आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. मिक्सरला थोडीशी जाडसर फिरवून घ्यायची आहे. छान असं हे मी मिक्सरला वाटून घेतलं आहे. आता याच्यावरती तडका घालण्यासाठी 1 चमचा तेल गरम करायचं आहे. त्यामध्ये जिरे मोहरी घालायची आहे, कढीपत्ता घालायचा आहे, हिंग घालायचं आहे. यामध्ये आता ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये मी पाव चमचा हळद घालतीये आणि हा तडका आपल्याला चटणीवरती घालायचा आहे. मस्त चटपटीत खमंग अशी ही टोमॅटोची चटणी तयार आहे. तुम्ही ही खलबत्त्यामध्ये ठेचून देखील बनवू शकता. recipe आवडल्यास लाईक नक्की करा. धन्यवाद.